वाऱ्याच्या जोरात आपल्याला ड्रोन फ्लाय करता येणार नाही इथं. इथं आपल्या बसता सुद्धा येत नाही, एवढं वार आहे जोरात वरती. पाणी ओव्हरफ्लो आलं, ओव्हरफ्लो होतं पाणी, कसलं जबरदस्त दिसतंय राव. जायचं तर तिथं वरती ते जरा रिव्हर्स वॉटरफॉल होतं ना बारीक, हो दिसतं का नाही का त्याच्यावर? हा छोटासा, तिथं जायचं. पोहोचलो. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आता बरोबर वाजलेलं आहे 9:30. इथं कॉफी प्यायला थांबलोय हॉटेलमध्ये एका. दरवेळेस आपण तिथे थांबतो, ते कॉफी घेऊ आपण. हॉटेलच्या बाहेर जेव्हापासून आलोय ना, कंटिन्युअसली पाऊस आहे इथं आता. संतोष शेठ भिजला आम्ही डायरेक्ट राव. कंटिन्युअसली या साईडला पाऊस चालू आहे आता. फक्त आपल्या लोकेशन पाऊस कमी व्हायला पाहिजे रे, फक्त ड्रोन फ्लाय करायच्या वेळेस, कारण तिथं बाप येणार आहे.
कमीत कमी 10 मिनिटं तरी पाऊस उघडलेला पाहिजे.
एवढं तर 100%. हा, तेवढं आपलं काम होईल लगेच. हो, कंटिन्युअसली पाऊस येतोय राव. पूर्ण आमच्या डोंगर बघा, कसलं दुःख आहे वाईट. काय भारी वाटेल राव ड्रोन फ्लाय केलं इथं.
इथं एवढा पाऊस आहे, तिकडे किती असेल राव पाऊस?
तिथं जास्त असतं पाऊस.
मग हा.
ते एंडला एंड डायरेक्ट खेड तालुक्यातलं शेवटचं आहे तसं म्हटलं, टोकावर आहे ते सगळं. इथून साधारण आहे ना, नाही नाही म्हणत तरी 35-40 किलोमीटर अंतर आहे इथून पण. चाललोय ना तर तसं एकदम क्लिअर होत चाललेलं आहे, मग जास्त पाऊस नाही. पाऊस पडतोय पण कमी पडतोय. काय म्हणतो शेठ, त्या साईडला जास्त पाऊस आहे, त्या साईडला धरणाच्या त्या साईडला, आणि पण धरणाच्या साईडला आहे मग धरण आहे नेमकं.
कमी पड.
इथून जवळपास आपल्याला 25 किलोमीटर पुढे जायचं अजून. पण का व्ह्यू दिसतोय राव.
तर आता मी इथं फक्त असं सहज बघितलं तर इथं साठी ना बंधारा बांधलाय आणि जास्त पाणी थांबले, इथं पाणी ओव्हरफ्लो आलं, ओव्हरफ्लो होतं पाणी. कसलं जबरदस्त दिसतंय राव, काय स्पीड आहे पाण्याला, वाईट. हा संतोष शेठ, या साईडला आहे ना, ज्यावेळेस पाऊस चालू होतो ना त्या साईडला, त्यावेळेस ना सगळ्या डोंगरा बिंगरावरून ना पाणी वाहतं आणि पूर्ण ग्रीनरी होती.
एकच नंबर. इकडं बघ,
जिथे ना उन्हाळ्यात <laughs> अख्खं कोरडा असते, पण पावसाळ्यात जर तुम्ही या साईडला आले ना पूर्ण ग्रीनरी असते पूर्ण, आणि अख्खं पाणी रोडवर वाहतं. लय वाईट. आणि हे सगळं पाणी मिळून आहे ना भामा आसखेड धरणाचं अख्खं.
भामास कडल्या जाते का?
हा इथंच तर खाली भामा आसखेड आहे जवळच तरी. हे दोन्ही साईडला इकडं डोंगर इकडे डोंगर मध्ये बरोबर डॅम आहे, मग इकडलं दोन्ही साईडचं पाणी बरोबर डॅम मध्ये येतं.
भामास
काय डॅम उगाच बांधतात का, असं कुठं बांधतील काय?
ते मग मी तेच म्हणतो, ते बांधणारे पण इशारा करून बांधतात, सगळं पाणी एकत्र येईल.
बरं आंबोली गावात, इथं आंबोली गाव आहे, इथं लेफ्ट साईडला वांद्रेकडे जातं आणि राईट साईडला आपल्याला वर तिकडे जायचंय. या साईडने आपल्याला वर जायचंय सरळ पुढं, साधारण 2-3 किलोमीटर पुढं जायचंय. फक्त नाही घ्यायचं आपल्याला, दोन कॅरी बॅग घेऊ आणि जरा हिलवी वगैरे घेऊ, थंड एनर्जी ड्रिंक घ्यायचं ना तो शेट.
एनर्जी ड्रिंक घ्या ना.
आपला आपण आणि कॅरी बॅग कुठं आपली जुगाडमध्ये ड्रोन ठेवायला. इथं आयला कंटिन्यू पाऊस चालू आहे रे, कसं काय ड्रोन उडायचा आपला? ड्रोन नाही फलाय करता यायचं मला वाटतं इथं.
दुसरा आता
हा ना राव, जाऊ दे. आता आम्ही ना आमच्या लोकेशन बरोबर आलेलो आहे. या साईडला आहे ना, तिथं वर दिसतं ना पवनचक्की, दुःख तिथं जायचं आपल्याला. पण इकडं जरा पाऊस आहे थोडा, जरा नॉर्मल पाऊस आहे, छत्री घेऊन बाहेर निघलोय मी जरा, असं लय जवळ आलेलो आहे. काय भारी वाटतंय राव. फक्त पाऊस नव्हता पाहिजे, पाऊस नसता ना बाप येऊ काढला असता. <laughs> काय भारी वाटतंय. संतोष शेठ गाडीत बसलाय. या शेठ बसा <laughs> जरा फोटो काढसा आपलं. तर भाईचं नाव नाही घेत राव. या साईडनी पाऊस जास्त आहे, मावळात पाऊस कमी आहे. या साईडने डोंगर आहे तिकडं, तिकडं पण पाऊस कमी आहे. फक्त या मधल्या पट्ट्यात जास्त पाऊस आहे. आपल्याला ड्रोन फ्लाय जर करता आला तर करायचा, अदरवाईज गाडीतच ठेवून वर जाऊ मग. 12:30 वाजले बरोबर पुढून.
या बघ, ह्यो रस्ता असा ह्यो चिप मध्ये नाही, लांब.
हा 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 इथून चल.
<laughs> आपल्याला जायचं तर तिथं वरती ते जरा रिव्हर्स वॉटरफॉल होते ना बारीक, हो दिसतं का नाही का त्याच्यावर, हा छोटासा, तिथं जायचं आपल्याला.
तो छोटा रिवर्स वॉटरफॉल मंदिर.
तिथं आहे दत्ताचं ठाणे म्हणतात असं, म्हणजे तिथं वास झाला असं काहीतरी राहिलेलं आहे, अशी मान्यता आहे लोकांची.
पुढे इथं का
हा, आणि इथं सयाजीबाचं मंदिर आहे छोटंसं. तिथं आहे ना आम्ही ना तिथं आम्ही दरवर्षी येतो.
वरती लोक जात असतील ना रे?
दरवर्षी ज्यावेळेस आहे ना दत्त जयंती असते ना त्यावेळेस आम्ही दरवर्षी इथं येत असतो. साधारण आपल्याला ना वरपर्यंत जायला साधारण एक पाऊण तास लागतो आपल्याला, आणि खाली यायला डिसेंड करायला मॅक्सिमम अर्धा तास यायला. संतोष शेठ मी आम्ही खायचं सामान प्यायचं सामान, प्यायचं म्हणजे हिला आणलेलं आहे, खायला भेळ आणलेली आहे, निर्व्यसनी आम्ही.
आज
तर इथून साधारण आपल्याला पाऊण तास लागेल. पाऊण तास लागल्यानंतर आपण टॉपवर पोहोचू, आणि त्याच्यावर पण अजून एक टॉप आहे, पण तिथं आपण नाही जाणार, आपण खाली थांबणार आहे. आणि या साईडला आता पाऊस पूर्ण क्लिअर आहे, फक्त हवा जास्त आलेली आहे. या साईडला हवा जास्त येते. जर का आपल्याला पाऊस आणि हवा नाही भेटली, फक्त पाऊस जरी नाही भेटला तर आपण ड्रोन एकदम भारी शॉट घेणार आहे. आपल्या ड्रोनचं पण आहे ना एकदम स्ट्रॉंग विंडमध्ये ना ते टेस्टिंग होऊन जाईल. या साईडला जंगलात जायला ना आपल्याला वरती तिथपर्यंत अशा बऱ्याच पायवाट आहे. इकडे एक माळलेली पायवाट आहे, इकडे एक माळलेली पायवाट आहे. आपण असं बघत बघत आहे ना अंदाज लावत वर जाणार आहे. कारण आम्ही दरवर्षी येतो ना त्यावेळेस तर लई माणसं असतात, पण आता तर कोणच नाही आमच्या दोघं व्यतिरिक्त. इथले गावकरी आता शेतीच्या कामात लागलेले, भात लावणी चालू आहे त्यांची.
लावणी चालू आहे.
आता या माळलेल्या पायवाटेने आपण पुढे जाणार आहे. जर का तुम्ही अशा जागेत येत असाल ना पावसाळ्यात, ते पण फुल पॅन्ट शर्ट घाला, पॅन्ट घाला. मला आहे ना आता खाजवते जरा खाली ना, जास्त खाजवायला लागलं पायाला. आणि संतोष शेटनी बूट नाही घातले नेमकं, पण चप्पल आम्ही इथं लटकावलेली त्याची, <laughs> आता घालून परत चाललाय.
हातात परवडून पण येत नाही तर जर पण इकडचा रस्ता.
त्याला म्हणलं तर इथं ठेव कुठं आपण आहे ना परत खाली जाताना घेऊ, कारण की वरती जर चप्पल स्लिप होते अख्खी. जर का शूज असेल ना तर ग्रीप तरी भेटतंय, चप्पलनी नाही भेटत आहे. इथं पण पाऊस आहे ना आत्ताच चालू झाला असणार आहे. झाड आत्ताच पिवळी हो का, अजून हिरवी पण नाही आली नीट. बघा ही झाडं पण अजून आहे ना पूर्ण वाळलेली आहे.
जेवढा पाऊस ना आत्ताच चालू झाला या साईडला. ज्यावेळेस पीकच्या नंतर पाऊस असतो ना त्यावेळेस फुल धुका असतं त्या साईडला. एकदा ना फॉगी चादर भेटते बघाय, ढगांची चादर जशी जीवधनला भेटते बघायला सेम तशी भेटते. आता आपण बरोबर पोहोचलोय या गळीत. त्या गळीतून थोडं वर गेलं ना दगडाच्या रॅकनी रॉक पॅच इथं थोडं वर गेलं की आलं आपलं लोकेशन. लय वरती नाही आहे, फक्त जरा खाली पायवाट चुकती जरा. फक्त या गळीतून मध्येच लक्ष ठेवायचं. लेफ्ट साईडला, राईट साईडला जायचं नाही, लेफ्ट साईडला जायचं. म्हणजे लेफ्ट साईडच्या रोडने आलो ना आपण बरोबर गळीच्या मध्ये जातो आणि मग वर चढतो. रॉक पॅच आपण पार केलेला आहे. मग असं आपल्याला पाय वाट लागल्या हो छोटी आणि थोडं वर येईल. आता काय लय जवळ आहे, फक्त एवढं आहे तिथं अख्खी माती आहे आणि गवतामुळे अख्खं स्लिपरी झालंय. सांभाळून पाय टाकायला लागतो जरा.
अरे तरी यंदा कमी आहे, मागच्या वेळेस नुसतंच घसरायचं.
मागं जास्त होतं का साईड, यावेळेस तरी कमी का साईड आहे.
नाहीये.
पावसाच इथं लेट झालेला आहे. पोहोचलो सावकाश, पोहोचलो भाई बरोबर लोकेशन वरती. हो का, इथून वरती पण अजून एक पॅच आहे, पण तो लय हार्ड पॅच आहे.
पातेश्वर पॅच आहे.
आम्ही इथं सांगणार आहे. आता वारं पडलं जोरात सुटलं इथं. या साईडला त्याला जास्त वारं तर जोरात आपल्याला ड्रोन फ्लाय करता येणार नाही इथं. इथं आपल्या बसता सुद्धा येत नाही, एवढं वारं आहे जोरात वरती. इथं म्हणलं वारं आहे आता. आता स्लिपरी झाले या साईडला पूर्ण जागा. या साईडला पूर्ण स्लिपरी आता, तिथं जाऊ शकत नाही आपण. आणि पूर्ण खाली तरी डायरेक्ट. वारं आहे जोरात वाईट. लवकर लवकर खाली जायला पाहिजे आपल्याला. संतोष, ट्रेक करून कसं वाटलं तुम्हाला आज?
अतिशय आनंद.
मजा आया.
<laughs> एवढं भारी का तेव्हा आजपर्यंत वाटलं नव्हतं इथं, खरं सांगतो. एवढं भारी आज वाटलंय मला इथं. लय भारी. या साईडला का फॉग आहे, मध्ये मध्ये वार येते, मध्ये मध्ये जात नाही, पण लय भारी आहे.
पावसात मजा आती.
<laughs> सुसुशी नको बोलू रे.
या साईडला पूर्ण क्लिअर आहे. आता पाऊस पण नाही इकडं. हे सगळं फॉग आहे आणि इथं आहे ना हे ढग आहे अख्खे. मध्ये मध्ये वारं होतं, मध्ये मध्ये येतंय. थोड्या आपण इथं बसू आणि नंतर डायरेक्ट खाली जाऊ.
2,000 years later.
बरोबर 1:30 वाजले बघा. जेवढा टाइम आहे ना वर चढायला नाही लागला तेवढा टाइम खाली यायला लागलाय. अख्खं मातीने स्लिपरी झालंय. आणि संतोष
आता पण पडलो असतो राव, म्हणून मी हळूहळू यायला लागलो.
3-4 वेळा पडला असतंय. मी पण राव खाली जातो नाही, ब्रेक लागत नाही. आता आपला ट्रेक इथं संपू, ऑल डन. आजची मोहीम फत्ते. आपल्या जर व्हिडिओ आवडला असेल ना नक्की लाईक करत जावा, कमेंट करत जावा, सबस्क्राईब करत जावा, कारण शेअर पण करा. पण लय एवढं सगळं कॉन्टेंट एकत्र करण्यासाठी लय मेहनत घ्यायला लागते आमच्या ना. 2-3 वेळा तर नाक्यानं आलेली, 2-3 वेळा पडलोय, 2-3 वेळा मी पडलोय, हा पडलाय.
मी लय वेळा पडलो.
कमेंट लाईक करा राव.